आता आपण आलेलो आहोत आपल्या प्रयोग केलेल्या हळदीच्या शेतामध्ये आणि बघू शकता आपण भरपूर तण जे आहे ते मागेच तुम्हाला शेतामध्ये भरपूर माती आणि जी हिरवी पानं आहेत ते माजलेलं तण आहे. चला एकदा शेताकडं चांगला फेरफटका मारूया. शेतात आलं की खूप करमतंय, करमतंय कारण इथं चोहो बाजून निसर्गच निसर्ग आहे. पृथ्वी आसन आकाश मंडप, रमय येथे मन क्रीडा करी. इथे मन रमतंय, क्रीडा करतंय आणि म्हणून शेतामध्ये करमतंय. ही आपली हळद आणि त्या सभोवती उगवलेली ही काही तुरीची झाडं, ही सोयाबीन छान आलेलं आहे सगळं. खूप भारी, खूप भारी. Patel, Patel edits, welcome, welcome to our live. आता ही तिकडे आपली विहीर आहे आणि या विहिरीपासून आता आपण यांना पाईप जोडणार आहोत आपल्या शेताला. आणि इथे सध्या शेतामध्ये काम काय सुरू आहे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हे जे माजलेलं तण आहे ते काढण्यासाठी आपण काही लेडीजला बोलवलेलं आहे. जसा पाऊस सुरू झाला तसे ते जेवणासाठी बसलेले आहेत त्या सगळेजणी. विदर्भातल्या मातीचं एक वैशिष्ट्य आहे, माती अशी चप्पल डबल करते. म्हणजे ही चप्पल आहे याला असा चिकटपणा येतो, तो कोकणातल्या मातीमध्ये नसतो. कोकणातल्या मातीचं हे वैशिष्ट्य आहे की तिथे पाऊस पडला की तो पाऊस पडल्यानंतर बऱ्याच वेळाने ती चिकट होते, जास्त जास्त चिकट होते, चिखल जरा वेळाने होतो. आणि पाऊस गेला की ती सुकून परत जशीच्या तशी होण्यासाठी खूप वेळ लागतो. परंतु या मातीत तसं नाही, थोडासा पाऊस पडला की लगेच चिकट होते काळी माती आणि पाऊस गेला की पुन्हा एकदा ती जशीच्या तशी होते ताबडतोब. ही सगळी आपली मंडळी आहेत <laughs> जी डबा खायला बसलेली आहेत. हॅलो बोला. हा एक बाई बोलली बा. <laughs> ही सगळी मंडळी आहेत जी भोजन करायला बसलेली आहेत आणि हीच मंडळी आपल्याकडे हे तण काढायला आलेले आहेत. हे शेजारचं शेत तुम्ही बघू शकता. हे शेजारच्या शेतात काय आहे आरती? हा, तर यांनी कापसाची लागवड केलेली आहे. हे जे पीक दिसतंय ते कापसाचं पीक आहे. काढण्यालायक होतंय, त्याला कापूस येतो. परंतु हे जे हळदीचं पीक आहे हे कंप्लीट एका वर्षाचं पीक आहे. कोण कोण आलेलं आहे? पाटील एडिट्स live मध्ये आपल्या सहभागी झाले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. Said hi. Hello hello Patil, game over. Game तर आत्ताशी सुरू झालाय बाळा, गेम आत्ता सुरू झालाय. <laughs> इतक्या लवकर गेम ओव्हर नाही होणार पाटील भाऊ, आत्ताशी गेम सुरू झालाय. Game now begins. हे जे झाड आहे ते एरंडाचं आहे. एरंड कुठेही उगतंय आणि ते एरंडाचे जे बिया आहेत, ज्या माणसाला बद्धकोष्ठतेचा त्रास असायचा, संडास मोकळी होत नाही अशी स्थिती असायची, तेव्हा या एरंडेल तेलाचा थोडासा भाग ते चाखायचे आणि त्यांना जुलाब लागायचे आणि ते पोट मोकळं होऊन जायचं. असा त्या तेलाचा उपयोग केला जायचा. बाळंतबाईलाही ते दिलं जायचं असे बोलतात. चप्पल माझी डब्बल झालेली आहे, बघा चप्पल बेकार काम आहे, डब्बल चप्पल झाले. पाटील भाऊ फक्त तुम्हीच आहे तिथं, <laughs> दुसरा कोणी live मध्ये दिसना मला.
मित्रांनो, या हळदीच्या पिकामध्ये आतापर्यंत 45,000 रुपये बेणं, त्याचबरोबर 7-8 हजार रुपयाची आपली हे काय म्हणतात त्याला, जी पेप्सी पाईप आणले होते आपण ते, त्याचबरोबर जी फवारणी आहे त्याच्यासाठी 1500-1500 रुपये, पेरण्यासाठी 3,500 रुपये, असे बरेचसे आपले पैसे इन्व्हेस्टमेंट झालेले आहे. टोटल 70-1 हजार रुपये याच्यामध्ये गुंतले गेलेत. आणि याच्यामधून आता आपल्याला काय मिळतंय हे आपल्याला पाहायचं आहे. तर याचा जो सगळा खर्चाचा हिशोब आहे तो वर्षाच्या शेवटी लागणार आहे. वर्षाच्या शेवटी जेव्हा आपण हे पीक, हळदीचं पीक बाजारात घेऊन जाऊ आणि जो भाव आपल्याला मिळणार आहे त्याच्यावरून ठरणार आहे की आपण फायद्यात की तोट्यात. ठीक आहे, हा जो आपला यूट्यूब liveचा भाग आहे तो इथेच संपवूया. पुन्हा एकदा भेटू नवीन काहीतरी गोष्ट घेऊन नवीन ठिकाणी. Bye bye.